नमस्कार, माझं नाव प्रशांत प्रतापराव पाटील उर्फ बिटू पाटील. मी कारणवाडी गणातून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष पवार या गटातून मी पंचायत समितीसाठी अर्ज भरलेला आहे. माझ्याबरोबर मिरजवाडीचे बिपिन खोत, आमच्या गावचेच कारणवाडीतले सचिन सावंत, आम्ही तिघांनीही पंचायत समिती गणासाठी कारणवाडी गणातून तिघांनीही अर्ज भरलेले आहेत. आज जयंत पाटील साहेब पक्ष आमच्या तिघापैकी कोणालाही उमेदवारी देत, आम्ही मिळून मिसळून पक्षाने दिलेल्या उमेदवाराचं काम करण्यास प्रतिबद्ध आम्ही राहील. आणि तसेच जिल्हा परिषद म्हणजे आमचा बागणी जिल्हा परिषद गण आहे, त्यात संतोष भाऊ गणवट हे जिल्हा परिषद सदस्यासाठी उर्मिला म्हणजे संतोष भाऊंच्या मिसेस उर्मिला संतोष भाऊ घनवट ह्या जिल्हा परिषद उमेदवार म्हणजे आमच्या राष्ट्रवादी गटातून फायनल उमेदवारी त्यांची जाहीर झालेली आहे. तसेच शेगाव आणि बागणी यामध्ये पंचायत, त्यामध्ये पण ह्या दोन गावात एक असते, तिथं उदयदादा पाटील यांची पण अधिकृत उमेदवारी आमच्या राष्ट्रवादी पक्षातून जाहीर झालेली आहे. राहिली फक्त आमच्या कानवडी गणातून पंचायत समितीची, या आमच्या तिघांची आता जी नावं सांगितली मी, त्यातनं काय जे पक्ष ज्याचे नाव देईल त्याचे आम्ही मिळून काम करीन. आणि जे समाजासाठी किंवा साहेबांच्या माध्यमातून, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आमची जी टीम आहे या सगळ्यांच्या साथीनं सामाजिक राजकीय जी काही कामे असतील ती प्रामाणिकपणे काम करण्याची जबाबदारी आणि नीतिमत्ता ठेवून आम्ही काम करेन.
आता तिघांनी अर्ज भरलाय, त्या तिघातला एकच उमेदवार उभा.
हा एकच फायनल होणार.
दोन्ही त्यांना साथ देणार का?
देणार की 100% नक्की देणार. आम्ही संघटित आहे सध्या आता.
समजा तुमचं जर नाव आलं तर कुठले मुद्दे घेऊन तुम्ही तर निवडणुकीत लढवणार आहे?
हा, मुळात सर्वप्रथम कारण पंचायत समितीमध्ये कारणवाडी, मिरजवाडी, मर्दवाडी, काकाचीवाडी, रोजावाडी, फाळकेवाडी आणि चंदवाडी ही गावं आहेत. प्रथम ह्या गावातल्या ज्या त्या गावात प्रत्येकाची ग्रामपंचायत सरपंच इथला कार्यरत असतोच, तरी पण त्यातनं जी काही आणि जनतेची काही कामं राहत असतील, कोणती राहतात त्या कामांच्या जी राहिलेल्या कामात माझ्याकडून जे होईल आणि साहेबांनी माझ्यामार्फत साहेबांना सांगून जी कामं ती कामं पार पाडण्याची जबाबदारी मी पूर्ण करेन. भले वैयक्तिक असतील, सामाजिक असतील, ती कामं पार पाडण्याची जबाबदारी मी पूर्ण करेन.
मी संतोष श्रीपती गणवट, बागणी जिल्हा परिषद बागणी मतदारसंघात माझ्या मिसेस उर्मिला संतोष घनवट यांना राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तिकिटावर माननीय नामदार जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मला उमेदवारी जाहीर केलेली आहे आमच्या मिसेसला.
तुम्ही आता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, तर तुमच्या मतदारसंघात कोणते आव्हान असणार आहे ते तुम्ही घेऊन जाणार आहे?
आमच्या मतदारसंघात जे विकास कामं प्रलंबित आहेत ती प्रलंबित विकास कामं माननीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलीच आहेत आणि जी काही आहेत ते आमच्या ह्या 9 गावात बागणी, शिगाव, काकाजीवाडी, रोजावाडी, फाळकेवाडी, मर्दवाडी, मिरजवाडी आणि कारंदवाडी ह्या भागात जी प्रलंबित कामं असतील त्या त्यांना प्रामुख्याने साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपण ते केलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा करणार आहोत. आणि जे आहेत ते किरकोळ किरकोळच राहिलेले आहेत आणि ते आपण या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषदमध्ये गेल्यानंतर ती पूर्ण करण्याची अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही आता उमेदवार अर्ज दाखल केलाय, त्यानंतर तुमची प्रचार यंत्रणा काय असणार आहे इथून पुढे गेल्यानंतर?
हो.
प्रचार यंत्रणा आपली अशा प्रकारे चालू करणार आहे आम्ही.
नाही, सर्वसामान्य माणसांना भेटणे, घर टू घर प्रचार करणे, सर्वांना आमचे मुद्दे पटवून सांगणे. गेली 30-35 वर्षे 40 वर्षे झाले माननीय नामदार जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा परिषद मतदारसंघ आहेच. त्याचबरोबर आता सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवून निवडून जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येणारच, ही आम्हाला गॅरंटी आहे.
सर्व तर लाडक्या बहिणीचा जोर चालू जास्त आहे, त्यांचा आता हप्ता आलेला नाही, या गोष्टीला कसं बघताय तुम्ही? काही लाडक्या बहिणीचा हप्ता आलेला नाही, हा जो मुद्दा तुम्ही प्रचारात असणार आहे का तुमच्या?
प्रचारात घेणारच आम्ही.
काय म्हणून घेणार?
हे लाडक्या बहिणीचे पैसे आणि हा आता किती दिवस चालेल किंवा काय हा विषय पुढचा आहे, त्यामुळे तो आम्ही प्रचारात घेऊन आम्ही सर्वांना सांगणार आहे.
नमस्कार, मी सचिन रामचंद्र सावंत, कारंदवाडी पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षामार्फत उमेदवार म्हणून इच्छुक आहे. आता या मतदारसंघात काम करत असताना आम्ही गेल्या 4-5 दिवसापूर्वीच संतोष घनवट बागणीचे उपसरपंच आणि मी कार्यकर्त्यासहित जयंत पाटील गटामध्ये आम्ही दोघांनीही प्रवेश केला आहे. आमची दोघांची उमेदवारीची आग्रही मागणी असताना आम्ही दोघांनी उमेदवारीची मागणी केलेली होती, परंतु पक्षात काही जुने कार्यकर्ते किंवा साहेबांचा जुन्या विचारांचा गट या ठिकाणी या बागणी मतदारसंघात कार्यरत असल्यामुळं आम्हाला उमेदवारी मिळणं अशक्य होतं अशी परिस्थिती होती. पण जयंत पाटील साहेबांनी संतोष घनवटच्या मंडळी उर्मिला घनवट यांची उमेदवारी परवाच्या सभेतच जाहीर केलेली होती आणि राहिली उमेदवारी शिगाव पंचायत समिती गणाची, तर तीही उमेदवारी उदय पाटलांना जाहीर केली. कारंदवाडी हा मतदारसंघ अतिशय सेन्सिटिव्ह असल्यामुळं साहेबांनी विचारपूर्वक उमेदवारी द्यायचा निर्णय घेतला, त्यामुळे उमेदवारीचा निर्णय अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. या गणासाठी आम्ही तिघांनी एकूण अर्ज भरलेत. मी भरलेलाच आहे, प्रशांत पाटील यांनी भरलेला आहे, बिपिन यांनी मिरजवाडीतून अर्ज भरलेला आहे. आमच्या तिघांची एकमतानं काम करायची इच्छा आहे आणि जयंत पाटील साहेब जे ठरवतील त्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचा आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आहे. जिल्हा परिषदला निश्चितपणानं ही जिल्हा परिषद गेली 25 वर्ष सातत्यानं जयंत पाटील साहेबांच्या विचाराची राहिलेली आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अजून 25 वर्ष जयंत पाटील साहेबांच्या विचाराची नक्की राहील याचा विश्वास आम्हाला आहे.
तुम्ही मतदारसंघात जाताना कोणता मुद्दा घेऊन प्रचारात उतरणार आहे?
विकासाचे बरेच मुद्दे या बागणी जिल्हा परिषद गटामध्ये प्रलंबित राहिलेले आहेत. मागच्या 2-3 टर्ममध्ये माननीय संभाजी आबा कचरे जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी बऱ्याच विकासाच्या योजना या मतदारसंघामध्ये आणलेल्या आहेत. जिल्हा परिषद मार्फत बऱ्याच योजना त्यांनी सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचवलेल्या आहेत. पण लोकांच्या अजूनही काही स्थानिक गरजा, मूलभूत प्रश्न थोडेसे अजून बाकी आहेत. भाजप सरकारच्या काळामध्ये त्या कुठल्याही योजनांना गती लागलेली नाही. या सर्व शिल्लक राहिलेल्या योजना, रस्त्यांचे प्रश्न, पाणंद रस्त्यांचे प्रश्न, गटारी, या रोजगाराचा बेरोजगारीचा प्रश्न, हे सगळे प्रश्न आम्ही सर्वजण मिळून एकत्रित काम करून जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आष्टा नगर परिषदेच्या जवळ तुमचे गाव आहे, तिथं आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार नगराध्यक्ष आहे, त्याचा फायदा तुम्हाला तिथे होणार का असं वाटतंय का?
निश्चितपणानं आष्टा नगरपालिकेमध्ये अटीतटीची लढाई झाली आणि त्या निवडणुकीमध्ये बऱ्याच लोकांच्या आशा भावना होत्या की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाची सत्ता येणार नाही, पण या सगळ्या विचाराला मागे टाकून जयंत पाटील साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाखाली आष्टा नगरपालिकेमध्ये जयंत पाटील साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेसची नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले. या निवडणुकीचा नक्कीच परिणाम आष्टा आणि इस्लामपूर या दोन्ही नगरपालिकेचा परिणाम या जिल्हा परिषदेच्या सगळ्या मतदारसंघावर होणार आहे. गेल्या सातत्यानं गेल्या पंचवार्षिकमध्ये आपण बघितलं तर आष्टा नगरपालिकेमध्ये भाजपची किंवा इतर पक्षाची, आमच्या विरोधी पक्षाची बरीचशी लोक तिथं नगरसेवक म्हणून निवडून आलती, पण आता गेल्या झालेल्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये फक्त एक नगरसेवक त्यांचा निवडून आलाय. एवढं काय फारसं तिथं त्यांचं प्राबल्य राहिलेलं नाही आणि निश्चितपणानं मला वाटतं या निवडणुकीचा सुद्धा मतदारांनी आमच्यावर पूर्ण विश्वास टाकलेला आहे आणि या जिल्हा परिषद गटात सुद्धा आमच्याच असं नव्हे संपूर्ण तालुक्याच्या जिल्हा परिषद गटामध्ये जयंत पाटील साहेबांच्यावर पूर्ण विश्वास असलेले लोक आहे, सामान्य जनता जयंत पाटील साहेबांच्यावर आहे, त्यामुळे आम्हाला नक्की विजयाची खात्री आहे. आणि मी नक्की सांगतो तुम्हाला, या सांगलीच्या जिल्हा परिषदेवर जयंत पाटील साहेबांचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
लाडक्या बहिणीच्या योजनेकडे तुम्ही कसं बघताय?
लाडकी बहीण योजना ही अतिशय सरकारची फसवी योजना आहे. सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं निवडणूक असल्यामुळे त्या लोकांना पैसे, लाडक्या बहिणींना पैसे द्यायचं काम या सरकारने केलं, परंतु नंतरच्या काळामध्ये ही लाडकी बहीण अगदी ना लाडकी झाली, ना आवडती झाली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. बऱ्याचशा महिलांची तक्रार आमच्यापर्यंत पोहोचते. आम्ही घराघरापर्यंत गेलोय, आम्ही घराघरापर्यंत पोहोचलोय. महिलांची अतिशय त्या बाबतीत नाराजी आहे आणि ही योजना काय फार दिवस चालेल अशी परिस्थिती आज नाही. पण लाडक्या बहिणीचा फॅक्टर हा या कुठल्याही निवडणुकीत, आता नगरपालिकेला तर चाललेलाच नाही, पण या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नक्की चालणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
माझे नाव विपिन कुमार विष्णू खोत, गाव माझं मिरजवाडी आहे. मी करंदवाडी गणातून शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून उमेदवारी मागितलेली आहे साहेबांना. आम्ही तिघजण करंदवाडीचे, आमचे सचिन सावंत भाऊ असतील, आमचे मित्र बिटू पाटील असतील, आम्ही तिघांनीही साहेबांच्याकडे उमेदवारी अर्ज मागितलेला आहे. पण आमच्या तिघांचे असं ठरलंय की साहेब ज्यांना कोणाला उमेदवारी देईल त्यांच्या पुढे जाऊन एक पाऊल आपण सगळ्यांनी प्रचार करायचा आहे. आटी गावात आमच्या आम्ही तिघजण मिळून आम्ही प्रचार करणार आहे. तसेच जिल्हा परिषद गणात आमचे मित्र संतोष गणवत यांच्या सौभाग्यवती उभा आहेत, त्यांनाही आम्ही निश्चित आमच्या आटी गावातून जास्तीत जास्त लीड देण्याचाही प्रयत्न करणार आहे की जेणेकरून संतोष गणवत यांना पण वाटलं पाहिजे की बाबा खरोखरच करंदवाडीचा जो गण आहे तो जयंत पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.